India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक. भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा विश्वातील बलाढ्य नेता असणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर, अप्पा कुलकर्णी, मनिष गुंजाळ, दत्ता देशमुख तथा विश्वास निंबाळकर आदी भारतीय जनता पक्ष पदाधिकारी कार्यकारिणी सदस्यांच्या प्रमुख आयोजनातून भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पक्ष शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर यांचे जनसंपर्क कार्यालय, गंगा प्लाझा अपार्टमेंट, रायगड बिल्डिंग जवळ, वडवली, अंबरनाथ पूर्व येथे सकाळी दहा ते चार या कालावधी अंतर्गत करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर, अप्पा कुलकर्णी, मनिष गुंजाळ, विश्वास निंबाळकर तसेच दत्ता देशमुख यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच संकल्प ब्लड सेंटर यांच्या विशेष सहकार्यातून आयोजित सदर महारक्तदान शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत तब्बल एकशे दहा रक्तदात्यांनी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या उक्तीच्या अनुषंगाने आपले परमकर्तव्य पार पाडले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी देखील रक्तदान करीत सदर महारक्तदान शिबिराला आवर्जून प्रतिसाद दिला. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला आयोजकांतर्फे आकर्षक अशी ऑफिस बॅग देत प्रशस्ती पत्रक तसेच तुळशीरोप देत त्यांचे सदर महारक्तदान शिबिरांतर्गत आपले परमकर्तव्य पार पाडल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. सदर रक्तदान शिबिराला भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुळे पाटील, भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष याकूब मीरा सय्यद, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच भाजप जिल्हा उपाध्यक्ष नाना सूर्यवंशी, ओबीसी मोर्चा सचिव अजित खरात, भाजप पश्चिम मंडळ शहराध्यक्ष दुर्वेश राणा, शहर उपाध्यक्ष आतिश पाटील तसेच माजी नगरसेवक रोहित महाडिक, अशोक गुंजाळ, अनिता आदक, हिरालाल गुप्ता, सुजाता भोईर, वृंदा पटवर्धन, नवीन शहा, कांजी धल, बापू शिंदे, प्रवीण महाजन, सुरेखा शहा, रीना मोरे, विक्रमसिंग राठोड, कांचन मिश्रा, महेश मोरे, विजय सुर्वे, ममता त्रिपाठी, रुपाली लठ्ठे, सुनीता लयाळ, दीपाली गुंजाळ, रंजना कोतेकर, कुसुम रोहिदास, पराग वेलणकर, किशोर शिंदे, राजू निराळा, आशिष साळवे, ईश्वर गुंजाळ, मंजू धल, भगवान सोलंकी, संतोष शिंदे, प्रदीप गुप्ता, महेंद्र चौधरी, कैलास जाधव, गणेश धनावडे, जयवंत भोईर, चंद्रकांत मुंज, आशिष चौगले, चैतन्य कोतेकर, सोमनाथ चौधरी, विनायक कोंगडे, वैशाली नलावडे, सौरभ कोर, अभय सोमण, आशा देशमुख, नयना मांजरेकर अशा इतर अनेक पदाधिकाऱ्यांनी विशेष उपस्थिती लावली. उपस्थित सर्वच मान्यवरांचा कार्यक्रमाचे आयोजक दीपक कोतेकर, अप्पा कुलकर्णी, मनीष गुंजाळ, दत्ता देशमुख तसेच विश्वास निंबाळकर तथा उपस्थित भाजप पदाधिकाऱ्यांच्या हस्ते तुळशीरोप देत मान्यवरांचा स्वागत सोहळा संपन्न झाला. सर्वच मान्यवरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर महारक्तदान शिबिरांतर्गत जनसामान्य तसेच भारतीय जनता पक्ष पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेल्या रक्तदानाअंतर्गत लाभलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आयोजकांचे विशेष कौतुक केले. सदर रक्तदान शिबिराच्या आयोजनाबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना सदर रक्तदान शिबिराचे आयोजक तथा भारतीय जनता पक्ष शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर तसेच मनिष गुंजाळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षातर्फे साजरा करण्यात येणाऱ्या सेवा पंधरवडा अंतर्गत सर्वश्रेष्ठ दान असणाऱ्या महारक्तदान शिबिराचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच सदर रक्तदान शिबिराअंतर्गत रक्तदान करणाऱ्या सर्वच नागरिकांचे, विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांचे त्यांनी विशेष आभार मानले. तसेच भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असे व इतर अनेक समाजोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात देखील भविष्यात राबवण्यात येतील असा ठाम विश्वास देखील कार्यक्रमाचे आयोजक तथा शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर तथा मनिष गुंजाळ यांनी स्पष्ट केले. तसेच सदर रक्तदान शिबिरांतर्गत रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला आयोजकांच्या माध्यमातून आकर्षक अशी ऑफिस बॅग भेट देण्यात आली. Bureau report, India Times News.
Ravindra Chavan सार्वजनिक यांच्यातर्फे आणि भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताहाचं आयोजन निमित्त हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. संकल्प ब्लड सेंटर कल्याण या रक्तपेढीतर्फे हे ब्लड कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तिथे ज्या आत्तापर्यंत बारा वाजले सत्तर लोकांनी रक्तदान शिबिर रक्तदान शिबिर दिलेलं आहे. आता ह्याच्यापुढे आमचा दीडशे लोकांचा टार्गेट आहे. अजून संध्याकाळी चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिर चालू राहणार आहे. तर चार वाजे दीडशे लोकांचं रक्तदान यशस्वी होईल अशी आम्हाला आशा आम्ही करतो.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि विश्वदान आहे. त्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण रक्त येऊन प्रत्येक रक्तदान करून जावं, ही आग्रहाची विनंती सर्व रक्तदात्यांना आम्ही करत आहोत.
भारताचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्राचे लाडके पी डब्ल्यू डी मिनिस्टर रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण जिल्ह्यामध्ये सेवा सप्ताह सुरू आहे. त्या सेवा सप्ताहानिमित्त या अंबरनाथ भारतीय जनता पार्टी पूर्वतर्फे हा भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
आतापर्यंत किती रक्तदान डोनेट करण्यात आलं?
सा साधारणतः आतापर्यंत एक सत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि साधारणतः एक दीडशे ते दोनशे रक्तदाते इथं रक्तदान करण्याचं आमचं टार्गेट आहे. हे रक्तदान अंबरनाथ पूर्वमध्ये दीपक कोतेकर साहेबांचं जनसंपर्क कार्यालय वडवली विभागामध्ये आहे, तिथे रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. आणि तसेच आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी साहेब, लोकसभा प्रभारी कांबळे साहेब, तसेच प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले साहेब आणि अंबरनाथ पूर्वचे प्रभारी याकूब मीरा सय्यद साहेब यांच्या मा मार्गदर्शनाने जिल्हा स सरचिटणीस अभिजित करंजुले साहेब यांच्या मार्गदर्शनाने हा भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. संकल्प ब्लड बँक कल्याण यांच्या माध्यमातून हा ब्लड डोनेशन कॅम्प होत आहे. लाडके बांधकाम मंत्री माननीय श्री रविंद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा सेवा सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. या सेवा सप्ताहाचं आयोजन अंबरनाथ पूर्वातील सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून झाले आहे. या कार्यक्रमामध्ये विशेष ज्यांनी परिश्रम घेतलेले आहेत ते आमचे शहराचे उपाध्यक्ष दीपकजी कोतेकर साहेब, शहराचे सरचिटणीस दत्तात्रय देशमुख साहेब, निंबाळकर साहेब, विजय सुर्वे साहेब, लक्ष्मी चव्हाण साहेब, प्रवीण महाजन साहेब, अजित खरात साहेब असे अनेक कार्यकर्त्यांचे या कार्यक्रमाला परिश्रम लागलेले आहेत आणि हा कार्यक्रम या कार्यकर्त्यांच्या माध्यमातूनच यशस्वी झालेला आहे.